आलास परिवर्तन विकास आघाडीने जिल्हा परिषद निवडणुकीसाठी ठोकला शड्डू. नृसिंहवाडीत बैठकांचे सत्र, लवकरच उमेदवारीची घोषणा, कोणत्या पटेलांना बसणार फटका? आलास जिल्हा परिषद मतदारसंघात राजकीय घडामोडींना वेग आला असून अन्य इच्छुक उमेदवारांना विश्वासात न घेता सर्वच पक्षांनी उमेदवारी दिल्याने मोठा असंतोष उफाळला आहे. सर्व अपक्ष उमेदवारांनी एकत्र येऊन आलास परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून बैठकांचे सत्र सुरू केले आहे. शिरोळ तालुक्यात एकमेव आलास जिल्हा परिषद मतदारसंघ सर्वसाधारण प्रवर्गासाठी राखीव असताना अन्य प्रवर्गातील उमेदवार नेतेमंडळींकडून का लादला जातो, असा रोखठोक प्रश्न नऊही गावातील प्रमुख कार्यकर्ते, उमेदवार, मतदार यांच्या बैठकीत उमटला आहे. एकूण 9 अपक्ष उमेदवार एकत्र आले असून जिल्हा परिषद निवडणुकीसाठी एक सक्षम पर्याय देण्याचे सर्वानुमते ठरले आहे. आलास व गणेशवाडी पंचायत समितीसाठी सुद्धा उमेदवार देण्यात येणार आहेत. गेल्या 2 दिवसांपासून या बैठकांचे सत्र नृसिंहवाडीत सुरू असून उमेदवार अंतिम करून लवकरच निर्णय घेण्यात येणार आहे. दरम्यान आलास परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून जिल्हा परिषद व पंचायत समितीचे तीनही उमेदवार उभे करण्यात येणार असून याचा फटका नेमका कोणत्या पटेलांना बसणार यावर बरीच गणिते अवलंबून आहेत. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर आणि काँग्रेसचे नेते गणपतराव पाटील यांच्या भूमिकेकडे आलास जिल्हा परिषद मतदारसंघातील मतदारांचे लक्ष लागून राहिले आहे.